नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते मनापासून. तर बघा, उन्हाळा सुरू झाला आहे आणि बाजारात गेलं की अशा हिरव्यागार अशा कैऱ्या दिसल्या ना मस्त, की त्यांचं काही ना काही आपल्याला करायची इच्छा होते. तर मी आज कैरीचा मुरंबा करणार आहे. आत्ता सध्या फक्त मी दोनच कैऱ्या आणलेल्या आहेत आणि तेवढंच करणार आहे, कारण थोडासा एखादा पाऊस पडला ना की हे असे पदार्थ केले तर ते लवकर खराब होत नाही. कारण मुंबईमध्ये कशी हीट असते, तर त्या हीटमुळे हे पदार्थ जास्त लोणचं झालं का मुरंबा वगैरे झालं टिकत नाही. तर त्यासाठी आता कैऱ्या दोन स्वच्छ धुवून घेतल्यात, त्याचे साईडचे दोन्ही भाग कापून घ्यायचे आणि पूर्ण कैरी साळून घ्यायची. वरचं सगळं जे हिरवं आवरण आहे ते काढून घ्यायचे आपल्याला आणि किसणीने व्यवस्थित अशा त्या किसून घ्यायच्या. कोणत्याही प्रकारचं हे करताना आपला ओला हात जास्त लागला गेला नाही पाहिजे, त्याला पाण्याचा अंश कोणताही लागला गेला नाही पाहिजे. अशा पद्धतीने दोन्ही कैऱ्या मी किसून घेतल्या आणि नंतरला आपल्याला बाऊलमध्ये घालून बघायचं आहे की ह्या कैऱ्या साधारण किती भरतायत ते. तर बघा, दोन्ही कैऱ्या आपल्या किसून झाल्यात. तर आता ना ही जी कैरी आहे ही तोतापुरी आंबे बोलतात ना त्याची, तर याच्यामध्ये काय एवढं कैरी जास्त आंबट नसते. हे आंबे जे असतात ना ते अजिबातच आंबट नसते कैरी. त्यामुळे मी काय केलं, 2 वाटी कैरीचा हा किस झालेला आहे किसून, तर मी त्याला एकच वाटी गूळ घेतला. एक 10 ते 15 मिनटं असं ठेवून दिलं. 10 ते 15 मिनटातच गुळाला आणि कैरीला ते पाणी सुटलेलं आहे सगळं. तर आता बघा, हलवून हलवून घेतल्यानंतर 10 मिनटानंतर ना अशा पद्धतीचा त्याला कलर येतो. तर सैंदा मीठ टाकले थोडंसं, साधारण अर्धा चमचा टाकलं आहे. थोडीशी किंचित हळद टाकायची, पाव चमचा. मिरची टाकायची, मिरची पावडर आता माझ्याकडे ही तिखटाची आहे म्हणून मी अगदी थोडी टाकली आहे. आणि हा जो धन्याचा मसाला टाकला आहे ना, हा धनाजिऱ्याचा मसाला आहे, तो टाकला आहे थोडासा. दालचिनी, एक लवंग टाकली आहे आणि 3 ते 4 वेलच्या कूट करून टाकलेल्या आहेत. याच्यामुळे काय होतं, गुळांब्याला ना आंबट, तिखट, गोड असा सगळा फ्लेवर येतो, खूप चटपटीत असा लागतो. अशा पद्धतीने बघा 10 मिनटं जवळजवळ शिजून द्यायचं आणि अशा पद्धतीने आपण चेक करून पाहायचं. एकदा चेक केलं तर एक तारीचा येत नव्हता पाक, तर मग परत एकदा चेक करायचा. अशा पद्धतीने तार आली की आपला हा मुरंबा खायला तयार आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा असाच तोंडी लावणीलाही इतका छान असा चटपटीत असा हा मुरंबा तयार झाला आहे. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा मुरंबा स्वच्छ बरणी धुवून व्यवस्थित अशी पुसून त्याच्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचा आहे, जेणेकरून कोणताही ओला हात त्याला लागायला नको आणि तो व्यवस्थित टिकला जाऊ.